पद्धतीने सुरुवात झाली त्या पहिल्याच त्यांनी सांगितलं पार पार ची घोषणा झाल्या झाल्या लोकांना कळलं हे संविधानाला हात घर लोकांना लोकांनी हे बोलून दाखवायला सुरुवात केलं की या देशाचं संविधान गेलं ते या देशाचे तुकडे तुकडे होतील मग त्यांनाही समजलं की आपली घोषणा तुकली आहे मग परत आले ते अबकी बार मोदी सरकार नंतर मग रेजिस्टन्स टॅक्स बद्दल आले आणि जेव्हा काहीच आपले मुद्दे चालत नाही असं म्हटल्यावर हिंदू मुसलमान वर आले तोही मस्त आता मुद्दा काही जास्त पकड घेत नाहीये लोकांनाही समजू शकले असं समजून आलेलं आहे की दहा वर्षात फक्त एकाच मुद्द्यावर बोलून या देशाचा विकास होऊ शकत नाही आज विकास दरामध्ये आंतरराष्ट्रीय निर्देशांकामध्ये आपण एकशे एकोणपन्नासाव्या स्थानावर एकशे एकोणपन्नासाव्या स्थानावर आपण पॉवर्टी इंडेक्स मध्ये नेपाळ श्रीलंका बांगलादेशच्या मागे आहोत म्हणजे इतकी भुकेली तहानलेली माणसं जर भारतात असतील तर राज्य काय कामाचं हे सरकार जर गरिबांची भागू शकत नसेल तर राज्य काय कामाचं असा प्रश्न आता लोक विचारू त्यामुळे ही निवडणूक वाटते सोपी नाही आणि संविधान बदलणं याच स्वप्नही त्यांनी आहे रक्काचे पाठ वाहतील पण लोक संविधान बदलू देणार नाही इलेक्ट्रॉल वाहन हा या देशातला कधी नव्हता घडलेला एवढा मोठा स्कॅम आहे आणि म्हणूनच बीजेपीच्या अकाउंट मध्ये आजही पाच हजार कोटी रुपये रेमडेसिवीर नावाचं इंजेक्शन होत ते देऊ नका असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सांगितलेलं त्याला एफडीए न आपल्या इथे विकलं गेलं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची आली की इंजेक्शन देऊ नका धोक्याच आहे तरी आपण देत गेलो देत गेलो देत गेलो अनेक राज्यांनी कळवलं की ह्याच्यात आहे लोक मरत आहेत तरी आपण मागे नाही घेतलं आणि नंतर आता इलेक्ट्रॉल बॉन्ड जेव्हा ओपन झाला आता स्कॅम ओपन व्हायला लागलाय तेव्हा एका पानावर सापडलं की ज्या कंपनीला देण्यात आलं होतं त्या कंपनीचं नाव होत जायदेस कॅडीला त्यांनी पंच्याऐंशी कोटी रुपयाचे इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतले होते म्हणजे लोकांच्या मरणाचे ही पैसे जर तुम्ही निवडणुकांसाठी वापरणार असाल तर काय त्याला अर्थ आहे ते सांगतात आम्ही पंच्याऐंशी कोटी रुपये माणसांना जे। जेवायला घातलं तुम्ही या देशाला लाचार करतात गांधीजींनी सांगितलेलं स्वावलंबी हा वा। देश स्वावलंबी झाला तरच हा देश वरती जाऊ शकेल हा देश लाचार होऊन जर हात पसरून धरत जेवणार असेल तर हाताला काम कधी मिळणार भारतीय जनता म्हणजे दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये लाचारांचा देश झाला ऐशी कोटी माणसं तुमच्याकडे हात पसरून जर जेवणार असतील तर त्यांचा त्यांच्यातल्या कामाचा वर्किंग पॉवरच काय करायचं त्यामुळे मला वाटतं की इलेक्टरल बॉन्ड्स हा अतिशय धोकादायक आहे आणि त्याची खूप सखोल चौकशी झाली पाहिजे अग्निवीर दरवर्षी हजार सैनिकांची भरती करायचो आणि पंचवीस पंचवीस वर्ष त्यांना नोकऱ्या द्यायचो त्यांना कॅन्टीन मधन स्वस्त धान्य द्यायचो त्यांना कॅन्टीन मधन इतर पुरवठा व्हायचा आणि एक तर नोकरीची शाश्वती असायची देशाच्या सीमेवरती लढणाऱ्या माणसाला जर आपल्या नोकरीची शाश्वती नसेल तर तो, तो प्राणपणाने लढणार कशा अग्निवीर आल्याने आपलेही सैनिक शूर आहेत शूर आहेत पण मरणाकडे उघड्या डोळ्याने बघणारे जे, जे नेपाळी होते शेर्पा आणि अने अनेक वर्षांपासून ते आपल्या मिलिटरी मध्ये सेवा करत होते ते दोन मिलिटरीमध्ये मिलिटरी ब्रिटिश मिलिटरी मध्ये आणि एक इंडियन आर्मी मध्ये ब्रिटिश तसंच ठेवलं पण इंडियन आर्मी अग्निवीर आल्यामुळे नाही तर पूर्वी आपलेही अधिकारी नेपाळला जायचे तिथले ने काही चांगले तरुण निवडायचे आणि त्यांना घेऊन भारतात यायचे आणि भारतामध्ये असलेली बटालियन म्हणजे जनरल सॅम मॅनेकशा ज्यांना नंतर फिल्ड मार्शल केलं हे सुद्धा गोरखा बटालियन चे सदस्य होते